Hi hello everyone, welcome back to our Sonali and Princess channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे छानच असाल. आणि आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस, तर आज बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर आता मी चाललेली आहे बुद्ध पूजेसाठी विहारामध्ये आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा, बघा आम्ही आमच्याकडे जयंती कशी साजरी करतो ते. लास्ट इयरला पण मी ब्लॉग बनवला होता, पण <laughs> मोबाईलचा स्पेस भरल्यामुळे तो बनवला पण तो अपलोडच होत नव्हता. किती आम्ही प्रयत्न केले पण तो अपलोडच झाला नाही. तर ह्या वेळेला पण थोडासा लेट होईल, कारण की कारण बऱ्याच जणांना माहिती असेल. तर चला, मी आता विहारात चाललेली आहे, तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा. बाय.
कर्जत तालुका अध्यक्षा आदरणीय हिराताई यांनाही विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण पुतळा या पुष्पहार अर्पण करावा. सकळ विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासन मती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सजन उद्धरा.
हा चला चला चला. अरे घोषणा बिषणा द्या रे बरं. चले बच्चे लोग चलो. शिवाजी महाराजांचा.
आता इथून सगळेजण बाईक रॅलीला चाललेले आहेत. तर आता बाईक रॅली होणार आहे आणि इथल्या सगळ्या पुढच्या व्हिडिओ मी भाऊंना आणि ह्यांना काढायला सांग. सो आता मी आता जस्ट आलेली आहे विहारातून आणि संध्याकाळी मिरवणूक आहे, जेवण वगैरे आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी सगळं व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू ठेवा.
बंगल्याचा मेवना बघा, बंगल्याचा मेवना हा बघा, मेवना बंगल्याचा. इथे तयारी चालू आहे तिकडे अशी.
आमचा बंटी शेठ बघा. बंटी शेठ आहे का? बंटी शेठ, हा बंटी शेठ. पनू दीदी, ए दीदी, पनू तू कुठे? म्हणे पनू तू कुठे? पनू तुला आवाज दे. ए आतू, पनू तू आवाज देते बघ तुला.
तू पण जेवणार आहे.
हा एवढा भात आहे, इकडे डाळ आहे, भाजी, वाव. आणि मंडळाचे खजिनदार यांनी आम्हाला भोजनाची सोय करून दिल्याबद्दल यांचे खूप खूप धन्यवाद मंडळाकडून.